शेतात काम करण्यासाठी आमचा बचाव होण्यासाठी आम्ही बेल्ट वापरतो शक्कल सुचली म्हणजे कुत्र्याचे बचाव झाला म्हणून आम्हाला ही शक्कल शिकली त्यामुळे हे पटते आम्हाला वाटतंय आता याच्यामुळे माणूस सुद्धा वाचू शकते पुणे जिल्ह्याच्या शिरूर तालुक्यातील पिंपरखेड गाव आणि परिसर हा बिबट्याचा हॉटस्पॉट ठरला आहे या भागातील शेतकरी बिबट्याच्या दहशतीतच आपलं काम करतायत आपल्या या ठिकाणी पाहू शकताय या ठिकाणी ऊसाची शेती आहे आणि उसाच्या शेताच्या शेजारीच ही कांद्याची बराखी आहे आणि या भागातील जे शेतकरी आहेत हे या ठिकाणी कांदा भरण्याचं काम करतायत खरं पाहिलं तर बिबटा जो आहे हा तीन फुटापेक्षा कमी उंची असणाऱ्या प्राण्यावरती किंवा मानवावरती हल्ला करतो आणि कांदा भरण्याचं काम बसून केलं जातं त्यामुळे बिबट्याच्या हल्ल्याचे शक्यता वाढते त्यामुळं या भागातील जे शेतकरी आहेत ह्या शेतकऱ्यांनी शेती काम करताना आणि कांदा भरताना आपल्या गळ्यामध्ये जे आहेत हे या ठिकाणी टोकदार खेळांचे बेल्ट घातलेले पाहायला मिळतात खर तर अशी असं म्हटलं जातं की बिबट्याने हल्ला केल्यावरती बिबट्या हा प्रथम मानेचा चावा घेतो मानेवरती हल्ला करतो त्यामुळे बिबट्यापासून वाचण्यासाठी या महिलांनी आणि या शेतकऱ्यांनी या ठिकाणी आपल्या गळ्यामध्ये हे खेळांचे बेल्ट घातलेले पाहायला मिळतात ताई काय सांगा तुम्ही आता कांदा भरायचं काम करताय मात्र तुम्ही गळ्यामध्ये जे आहेत हे खेळांचे बेल्ट घातलेत आमच्या परिसरामध्ये शक्यतो आता जास्त प्रमाण झाले बिबट्यांचं आणि आम्हाला तर शेतात रोज काम करायला लागतात शेतात काम करण्यासाठी आमचा बचाव होण्यासाठी आम्ही बेल्ट वापरतो आणि बिबट्या शक्यतो मानेवरती हल्ला करतो त्यामुळे आम्ही बेल्ट घालून काम करतो बिबट्या शक्यतो मानेवरती हल्ला करतो म्हणून हे जे शेतकरी आहेत हे गळ्यामध्ये बेल्ट घालून या ठिकाणी काम करताना दिसतात आपल्याला ताई काय सांगा गळ्यात बेल्ट घातलाय याचा त्रास होत नाहीये का आम्हाला बिलकुल म्हणजे बेल्ट घातलाय ना याच्यापासून त्रास होणारच नाहीये ना आम्हाला अशी शक्कल वाटली का, का, वाट का आता हे बेल्ट घातल्यावर काम करू शकतो आम्ही का आता हे बेल्ट घातल्यावर कांदा भरणी करू शकतो वाघाची भीती तर काय भीती संपलीच नाही आम्हाला हे काम करू शकू कसं असं आम्ही ठरतोय का आम्हाला असं वाटतंय का कांदा भरताना बेल्टच वापरावा आता हे असं वाटतं आम्हाला मग हे सगळ्यांनी तेच अक्कल म्हणजे थोडक्यात डोक्यात घ्यावा ही शक्कल सुचली कशी शक्कल सुचली म्हणजे कुत्र्याचे बचाव झाला म्हणून आम्हाला ही शक्कल शिकली आम्ही ते ना एक जवळजवळ आता परतही पण म्हणजे आम्ही समजा ना भीती पकडतात वाघ वह भी भागावली ते म्हणतात पकडतो आम्ही सो घेऊन जातो वाघ हे घेऊन जातो ठीक आहे पण आम्हाला परत परत वाघ दिसतोय म्हणजे रोज रोज आम्ही त्याच मनाच्या भीतीने काम करू शकतो का आम्हाला रोज वाघ दिसतोय आज नाही पाहिजे उद्या नाही पाहिजे आम्ही गेट आहे आम्हाला गेटच्या शेजारी सुद्धा वाघ येतोय काल सुद्धा वाघ आला होता मग आम्ही काम आहे ना आज आज करताना असं बेल्ट वापरलाय जेणेकरून आम्हाला मागून हल्ला नाही करावा म्हणून लढावलेली खर तर बिबट्याच्या हल्ल्यापासून वाचण्यासाठी या शेतकऱ्यांनी जी आहे ही खेळ्यांची बेल्ट वापरण्याची शक्कल लढवली आहे बाबा काय सांगा कुत्र्याचा पट्टा आता गळ्यात आलाय बिबट्याची एवढी दहशत वाढली आहे कुत्र्याचा पट्टा आला गळ्यात आला कसा तू समजा आमच्या कुत्रे नि तू वाघ आणि ओढून वरून यायला अर्धा तास उसामध्ये होतं ते बिबट्या बिबट्या वाचला कुत्रं वाचलं कसं ते गळ्यातलं त्याचा हेवं होतं पट्टा पट्ट्यामुळं आम्ही चौकून धावलो तरी क, क कुत्रं ते क सुटलं आतमध्ये आणि ते त्याच्यावर धाव कुत्रं कसं काय सुटलं असं आतमध्ये काय माहिती पण आम्ही चौकून झालो मग ते कुत्र दागाडी हाणून सोडलं अर्धा तास होतो आतमध्ये उसामध्ये त्याच्यावर धावते पण त्याला जास्त प्रतिकार करताना आला रागता मोबाईल केला त्याच्या गळ्याचा कुत्र्यानी आणि त्या आपण ते कुत्र वाचलं आता ते कुत्र तुम्हाला दाखवतो सुरक्षित आहे डॉक्टर केल्यामुळे ते बचावलंय आता कुत्र बर आहे पण ते इतकं भारी कुत्र आहे पट्ट्यामुळे कुत्र वाचलं मन्नात पट्ट वाच घातलं ना आम्ही त्यामुळे हे पट्टे आम्हाला वाटतंय आता याच्यामुळे माणूस सुद्धा वाचू शकतंय त्यामुळे मानेव हल्ला नाही केला तर माणूस गाय गाय बनू शकत नाही दुसरीकडे डान्स केला तरी चालू शकत पण मानेव दर्याव माणूस जगू शकत नाही हेच आमची प्रतिक्रिया खर तर बिबट्याच्या हल्ल्यात कुत्रं वाचलं कारण कुत्र्याच्या गळ्यामध्ये पट्टा होता त्यामुळे ह्या शेतकऱ्यांनी आपल्या गळ्यामध्ये टोकदार खेळांचा पट्टा वापरण्यास हो सुरुवात केली आहे बिबट्याने हल्ला केला आणि त्यात मान वाचली तर माणूस वाजू शकतो अशी भावना या ठिकाणी शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे आणि त्यामुळेच हे शेतकरी जे आहेत हे आपल्या गळ्यामध्ये टोकदार खेड्यांचे पट्टे घालताना पाहायला मिळत आहेत सचिन तोडकर न्यूज एटीन लोकमत पिंपरखेड पुणे